पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेन प्रोडक्शन निर्मित सुशीला सुजित या नावापासूनच त्याचे वेगळेपण या चित्रपटाचे अधोरेखित होते. स्वप्निल जोशी, सोनाली कुलकर्णी आणि प्रसाद ओक यांच्या भूमिका व त्यांचे पहिल्यांदाच एकत्र येणे यामुळे चर्चेत असलेल्या बहुप्रतीक्षित सुशीला सुजित अठरा एप्रिलला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. गेल्या काही आठवड्यात टप्प्याटप्प्याने प्रकाशित झालेल्या टीझर, पोस्टर, प्रसारगीत आणि ट्रेलरला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रतिसाद लाभला असून हा चित्रपट निखळ कौटुंबिक मनोरंजनाचा एक आगळावेगळा आविष्कार ठरणार आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले.
चिवताई चिवताई दार उघड, कारण दार बंद झालेलं आहे. त्यामुळे इलॉजिकल प्रमोशनल सॉन्ग नाही आहे ते, ते सुद्धा लॉजिकल प्रमोशनल सॉन्ग आहे. अमृता त्या गाण्यात काय आहे हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यावर कळेल. अ, अमृता आणि गश्मीर, मगाशी स्वप्नील जसं म्हटलं की मी आणि स्वप्नील पहिल्यांदा एकत्र काम करतोय, स्वप्नील सोनाली पहिल्यांदा एकत्र काम करतायत, तसं अमृता आणि गश्मीर गाण्यात पहिल्यांदा एकत्र येत आहेत आणि त्यामुळे चिवताईला उदंड प्रतिसाद मिळालाय. अ, जगभरातून अगदी ऑस्ट्रेलिया, कॅनडा, अमेरिका, रशिया, वेगवेगळ्या देशांमधून लोक त्याच्यावर रील्स करतायत. सो भारी वाटतं, खूप आनंद होतो. वरुण लिखते नावाच्या नव्या ताज्या दमाच्या संगीतकारांनी ते गाणं संगीतबद्ध केलंय आणि आमचे मित्र मंदार चोळकर यांनी ते शब्दबद्ध केलं. धडधडतया काळजात वाढतया बीपी, गरगरणाऱ्या डोसक्याला धरशील किती किंमत, तुझ्या स्वप्नाची कळू दे जगाला हिंमत, नको हरू त्याला आण मर्दानी भीती, तूच हो तुझ्या मर्जीचा राजा, लपाछपी नको कर गाजा बाजा, घडा घडा बोल मनातला आता नको गुदमरू असा चल ठोक दरवाजा. बाप रे.